आता सविस्तर बातम्या. चंद्रपूर शहरातील हिंदुस्थान पेट्रोलियम कंपनीच्या पेट्रोल पंपावर एका ग्राहकासोबत झालेल्या वादाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. चंद्रपूर शहरातील ताडोबा मार्गावरील बियाणी पेट्रोल पंपावरील ही घटना आहे. पेट्रोल भरल्यानंतर संबंधित व्यक्तीने दहा रुपयांचे नऊ शिक्के दिले. मात्र पेट्रोल पंपावरील महिला कर्मचाऱ्याने शिक्के स्वीकारण्यास नकार दिला आणि आमच्या पंपावर नाणी चालत नाहीत, फक्त रोकडच स्वीकारले जाते असे सांगितले. ग्राहकाकडे नोटा नसल्याने कर्मचाऱ्यांनी त्याच्या वाहनातील संपूर्ण पेट्रोल काढून टाकले. हा व्हिडिओ सध्या समाजमाध्यमात व्हायरल झाला आहे. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून पंप व्यवस्थापनाच्या या अडेलतट्टू धोरणाविरोधात तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार देशातील कोणतेही वैध नाणे किंवा नोटा स्वीकारण्यास कोणीही नकार देऊ शकत नाही. मात्र बियाणी पेट्रोल पंपावर हा नियम पाळला जात नसल्याचे स्पष्ट झाले आहे.